नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे arogyamtips या चॅनलवर, जिथे आपण आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी रोज नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आज आपण एकदम खास आणि आरोग्यासाठी अमूल्य असा विषय घेऊन आलो आहोत, हळदीचे दूध. भारतीय ayurveda त हळदीला सुवर्ण औषध म्हटलं जातं. हळद ही आपल्या स्वयंपाकघरात रोज असते, पण तिचं खरं सामर्थ्य बहुतेक लोकांना माहिती नसतं. जर तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी हळदीचं दूध प्यायला सुरुवात केली तर शरीरात चमत्कारिक बदल होऊ शकतात. बेनिफिट वन, रोगप्रतिकारशक्ती वाढवते. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं घटक असतं, जे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. सर्दी, ताप, संक्रमण अशा आजारापासून शरीराचं रक्षण होतं. बेनिफिट टू, शरीरातील सूज कमी करते. हळदीमध्ये अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म आहेत. सांधे दुखणे, स्नायू दुखणे किंवा शरीरातील सूज कमी करण्यासाठी हळदीचं दूध अतिशय फायदेशीर आहे. बेनिफिट थ्री, झोप उत्तम लागते. रात्री झोपण्यापूर्वी हळदीचं गरम दूध घेतला तर मन शांत होतं, ताण कमी होतं आणि गाढ झोप लागते. ज्यांना झोपेच्या समस्या आहेत त्यांनी हे नक्की करून पाहावं. बेनिफिट फोर, सर्दी खोकला बरा होतो. हळद हे नैसर्गिक अँटीसेप्टिक आहे. सर्दी, खोकला, घसा खवखवणे यावर हळदीचा दूध एकदम प्रभावी घरगुती उपाय आहे. बेनिफिट फाईव्ह, पचन सुधारते. हळदीचं दूध पोटासाठी खूप हितकारक आहे. अन्न पचायला मदत होते, गॅस अपचन कमी होतं आणि आतड्यांतील संसर्ग दूर होतो.
बेनिफिट सिक्स, हाडे आणि सांधे मजबूत होतात. दुधामध्ये असलेले कॅल्शियम आणि हळदीचे औषधी गुण मिळून हाडं मजबूत होतात. ज्यांना सांधेदुखी किंवा ऑर्थरायटिस आहे त्यांच्यासाठी हे उत्तम उपाय आहे. बेनिफिट सेवन, त्वचेचं सौंदर्य वाढतं. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत जे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकतात. त्यामुळे त्वचा उजळते, पिंपल्स कमी होतात आणि चेहऱ्यावर नैसर्गिक चमक येते. बेनिफिट एट, वजन नियंत्रणात ठेवते. हळदीचं दूध मेटाबॉलिझम सुधारतं, ज्यामुळे अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते आणि वजन नियंत्रणात राहतं. बेनिफिट नाईन, हृदय व रक्ताभिसरणासाठी उपयुक्त. हळद रक्त शुद्ध करते, वाईट कोलेस्टेरॉल कमी करते आणि हृदयाचा संरक्षण करते. हृदयविकाराचा धोका कमी होतो. बेनिफिट टेन, दीर्घकाळ आरोग्य चांगले ठेवते. हळदीचे नियमित सेवन केल्याने अँटी एजिंग प्रभाव मिळतो. शरीरातील पेशींच्या नुकसान कमी होतं आणि दीर्घकाळ निरोगी जीवन मिळतं. प्रॅक्टिकल टिप्स: दूध कोमट असावा. एक चमचा हळद घालावी. थोडं मिरेपूड आणि मध घातले तर परिणाम दुप्पट होतात. म्हणूनच मित्रांनो, रोज रात्री झोपण्यापूर्वी हळदीचं दूध पिणं हा एक सोपा पण अतिशय फायदेशीर उपाय आहे. आरोग्य, सौंदर्य आणि चांगल्या झोपेसाठी आजपासून ही सवय लावा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.